मराठवाड्यामधल्या आमदारांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेतली. मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. Ratnakar Gutte, Raju Navaghare, Rajesh Vitekar यांनी Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे आणि ही मागणी केलेली आहे. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाचा मोठा फटका शेतीला बसलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी त्यांनी या भेटीदरम्यान केलेली आहे.
नाही, आता आम्ही दादांना भेटून आम्ही तिघेही भेटलो आणि भेटून आम्ही निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये पूर्ण ढगफुटी झालेली आहे. मागच्या पन्नास वर्षामध्ये जेवढा पाऊस झालेला नाही तेवढा पाऊस झालेला आहे आणि कसल्याही प्रकारचं कुठलंही धान्य बिन्य मला सगळ्या जमिनी वाहून गेल्यात, खरडून गेल्यात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत व्हावी, अतिवृष्टी झालेली आहे त्याची मदत व्हावी म्हणून आम्ही दादांना निवेदन दिलं. परंतु.
माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोयाबीन असन, हळद असन, कापूस असन, त्यानंतर केळी असन, ऊस असन, प्रत्येक पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जवळपास चाळीस पंचेचाळीस गावामध्ये मी स्वतः फिरलो आणि शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम केलेलं आहे. पण शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होण्याबरोबर जीवितहानी खूप मोठ्या प्रमाणात झाली. माझ्या इथं दोन महिला, गुंडा येथील दोन महिला त्या पाणी पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या आहेत आणि प्राण्यांचं सुद्धा वाहून गेलेले आहेत. आमच्या इथं गाई असतील, म्हशी असतील, त्यानंतर मेंढ्या असतील, शेळ्या असतील, यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
शेतकऱ्याच्या शेतीमधील पिकाच्या नुकसान भरपाईबद्दल कालही माननीय मुख्यमंत्र्यांनी यवतमाळमध्ये प्रशासनाला सूचना दिल्या आहे आणि जे नुकसान शेतकऱ्याचं झालं, केंद्र सरकार राज्य सरकारचे जे N D R F S D R एफचे जे नॉर्म्स आहे त्याप्रमाणे शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याची शासनाची तयारी आहे.